फर्स्ट कॉल असेल. First call Rujal seven star Chondi विरुद्ध मायटी वॉरियर्स मुशेत या दोन्ही संघासाठी फर्स्ट कॉल आहे. आपण रेडी राहायचं आहे. रुजल सेवन स्टार चोंडी आणि मायटी वॉरियर्स मुशेत या दोन्ही संघांनी दोन मॅच संपल्यानंतर असेल, आपण रेडी राहायचं फक्त. सामना सुरू होतोय. भिल्लेश्वर केम संघाचे रेडर जर्सी नंबर 12 या ठिकाणी रेड करतोय सैताली म्हात्रे. रिक्त हाताने परतले, खाली हात परतले, त्याला प्रत्युत्तर असेल Omkar veshvi या संघाची रेडर. श्रावणी पाटील रेडवरती आहे. रिक्त हाताने परततोय. दोन्ही रेड आपण खाली पाहतोय. त्याला पुन्हा एकदा भिल्लेश्वर केम संघाचे रायडर जर्सी नंबर 4 धनश्री बेंद्रे. अत्यंत सुंदर डिफेन्स, अप्रतिम डिफेन्स झालाय. डबल थाई होल्ड केला या ठिकाणी आणि सुंदररित्या डिफेन्स होतोय. पहिला पॉइंट मिळतो वेशवी संघाला. Omkar Veshvi third raid, do or die raid. अत्यंत जबरदस्त ब्लॉक. किहीम संघाचा सुंदर क्षेत्ररक्षण आपण बघतोय आणि त्याच वेळेला रायडर बाद होतोय. 1 ईच पॉईंट आपण बघतोय. एक एक गुणफलकावरती स्कोअरबोर्डवरती आपण पाहतोय. अत्यंत सुंदर लढतीला सुरुवात झाली. दोन्ही बाजूनी डिफेन्स मजबूत आहे. वेशवी विरुद्ध भिल्लेश्वर किहीम या संघाचं. वेशवी संघाचे कोच मनीष पाटील तर भिल्लेश्वर किहीम संघाचे कोच निलेश पवार यांनी दोन्ही संघांसाठी केलेली कामगिरी खूप महत्त्वाची आहे. सुंदर रेड, फुटवर्क अत्यंत सुंदर आहे. जर्सी नंबर 6 अनन्या निर्भय रेडवरती होती. रिक्त हाताने परतले. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा शैताली म्हात्रेचं जर्सी नंबर 12. 6च्या डिफेन्समध्ये रेड करतोय. बोनस ऑन आहे.
जबरदस्त, पुन्हा एकदा डबल थाय होल्ड केलाय. जर्सी नंबर 6 अर्थात ओमकार veshvi संघाची हे डिफेंडर्स अनन्या निर्भयचा डिफेन्स होता. पॉईंट मिळतोय त्याला. पुन्हा एकदा अनन्या रेडवरती ऑलराऊंडर आहे. डीपमध्ये रेड मध्यरक्षकाच्या स्पर्श केलेला आहे आणि आणखीन एक पॉईंट अनन्याला प्राप्त होतोय. डिफेन्समध्ये एक पॉईंट मिळवला, रेडमध्ये एक पॉईंट अनन्याच्या नावावरती आपल्याला पाहतोय. 2 पॉईंट्स अनन्या आपण बघतोय. veshvi संघाची डीपमध्ये रेड पुन्हा एकदा जर्सी नंबर 4 Bhilleshwar Kihim संघाची रायडर धनश्री बेंद्रे मात्र रिक्त हाताने परतले. गुणफलक पाहिलं तर 3-1 अशा फरकाने आघाडी प्राप्त केले पहिल्या काही क्षणामध्ये Omkar veshvi संघाने. पुन्हा एकदा जर्सी नंबर 6 आपण बघतोय रेडवरती आहे अनन्या निर्भय. 2 पॉईंट आतापर्यंत तिच्या नावावरती, एक डिफेन्स तर एक रेडवरती पॉईंट तिने मिळवला आहे. 3-1 असा फरक. अत्यंत जबरदस्त सुरुवात या मॅचने. जर्सी नंबर 1 Bhilleshwar Kihim संघाची रायडर विश्वजा रेडवरती आहे. 7चे डिफेन्स, साबत रेड, संयमी रेड करतोय, रिक्त हाताने परतले. त्याला प्रत्युत्तर असेल ओमकार वेशवीचं. ईशा पाटील रेडवरती आहे. या ठिकाणी स्वीकारलेला आहे Bhilleshwar Kihim या संघाने. दोन्ही संघांसाठी कानमंत्र या ठिकाणी देताना सल्ला मसलत या ठिकाणी खेळाडूंच्या बरोबर करताना आपण बघतोय मनीष पाटील ओमकार वेशवीचे आणि निलेश पवार हे Bhilleshwar Kihim संघाचे. 3-1 असा फरक मॅचमध्ये आपण बघतोय. Omkar veshvi हा संघ 3 गुणांवरती. यावेळेला जबरदस्त पुश, अप्रतिम. जर्सी नंबर पुन्हा एकदा 1 या ठिकाणी होती आणि तिचा पुश आपण बघतोय, अत्यंत सुंदर पुश. स्वेटा काटकर हिचा पुश आपण बघतोय. 4-1 असा फरक. 4च्या डिफेन्समध्ये जबरदस्त डबल थाय होल्ड, अप्रतिम. यावेळेला जर्सी नंबर 1 विश्वजा हिचा सुंदर डिफेन्स.
2-4 असा गुणफलक आपण बघतोय. Omkar veshvi 4 गुणांवरती आहे, तर Bhlleshwar Kihim हा संघ 2 गुणांवरती आपण पाहतोय. दोन्ही बाजूने अत्यंत सुंदर डिफेन्स आतापर्यंत पाहायला मिळाला.
Omkar Veshvi versus Bhilleshwar Kihim अशा महिलांच्या स्पर्धेतील पहिला सामना या ठिकाणी रंगताना दिसतोय. सुरुवातीच्याच हाफमध्ये Omkar veshvi काहीशी वरचढ ठरताना दिसतोय. एक वेगळे डावपेच घेऊन हा संघ या ठिकाणी आज मुशेत नगरीमध्ये अवतरलेला आहे. 4-2 असा गुणफलक, 2चा फरक फक्त आहे. नक्कीच एक चांगली चुरस, एक संघर्षमय लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि गावदेवी क्रीडा मंडळ मुशेत आणि जगदीश सावंत यांना नक्कीच धन्यवाद देईन की महिलांचे सामनेसुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेत. महिला वर्गासाठी सुद्धा एक खास पर्वणी आहे आजच्या या सामन्यांच्या निमित्ताने.
बोनसची कमाई करून या ठिकाणी चैताली म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या कोर्टवरती परतले. यावेळेस अँकल होल्डचा प्रयत्न होता लेफ्ट कॉर्नरवरती चैताली म्हात्रेचा, मात्र रायडर निसटलेली आहे. Omkar veshvi संघाची जर्सी नंबर 1 आपण बघतोय. अत्यंत सुंदर रेड त्या ठिकाणी ईशा पाटीलची रेड होती. एक गुणाची कमाई करतोय ईशा पाटील, आपल्या खात्यावरती आणखीन एक गुण नोंदवतोय. 5-3 असा फरक, 2 गुणांनी आघाडीवरती Omkar veshvi. अत्यंत सुंदर खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. Omkar veshvi विरुद्ध Bhilleshwar Kihim यामधील हा पहिला मॅच या ठिकाणी असणार आहे. रेडवरती होती यावेळेला जर्सी नंबर 2 पूजा बेंद्रेची रेड, मात्र रिक्त हाताने परतले. 4चं डिफेन्स, बोनस ऑफ आहे आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर 1 रेडवरती ईशा पाटीलची रेड आहे. यावेळेला सावध पवित्रा घेतलाय. 4च्या डिफेन्समध्ये गुण मिळवणे कठीण आहे आणि अशा वेळेस रिक्त हाताने परततोय. गुणफलक जैसे ते 5-3 असा फरक आहे. पुन्हा एकदा रेडवरती जर्सी नंबर 4 धनश्री बेंद्रे. अत्यंत सुंदर footwork, right to left raid करतोय डीपमध्ये आणि सुंदररित्या या ठिकाणी जर्सी नंबर 6 बाद होतोय. अनन्या हिला बाद केलेली आहे. 4-5 असं गुणफलक. पुन्हा एकदा रेडवरती ईशा पाटीलची रेड, वारंवार रेड, सलग रेड, 5चा डिफेन्स बोनस ऑफ. यावेळेला ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न होता, मात्र मल्टी पॉईंट गुण या ठिकाणी प्राप्त होतील. 2 रायडर बाद, डिफेंडर्स बाद झालेले आहेत. 2 गुणांची कमाई करून पुन्हा एकदा रायडर ईशा पाटील आपल्या कोर्टवरती परतले. ईशा पाटीलचे आतापर्यंत गुण जर पाहिले आपण तर 3 गुण त्यांनी आतापर्यंत आपल्या खात्यामध्ये जोडले. एकूण गुणफलक जर पाहिला तर 7-4, 3 गुणांनी आघाडीवरती Omkar veshvi. दोन्ही बाजूचे कोच आपण बघतोय अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन करताना, कानमंत्र देताना पाहायला मिळतात. 3 गुणांनी आघाडीवरती Omkar veshvi. Bhilleshwar Kihim विरुद्ध Omkar veshvi मधील हा सामना आपण बघतोय. जर्सी नंबर 1 पुन्हा एकदा रेडवरती आले. विश्वजा ईची रेड असेल. 7चं डिफेन्स बोनस ऑन आहे. पहिल्या रेडवरती खाली रेड केली होती, दुसरी रेड मात्र यशस्वी होतोय, सक्सेस होतोय. 1 गुणाची कमाई करून विश्वजा आपल्या कोर्टवरती परतले. 7-5 असा फरक आहे गुणांचा. 7 गुणांवरती Omkar veshvi तर 5 गुणांवरती Bhilleshwar Kihim. Jersey number 7 रेडवरती श्रावणी पाटीलची रेड. 4चं डिफेन्स आहे. सावध रेड, संयमी रेड करतोय. आणखी एकदा तुटीत काळाचा समय या ठिकाणी घेतला आहे.
संजय सर, आपण बघतोय की 7-5 अनेक वर्ष हे दोन संघ एकमेकांसमोर भिडलेले असताना कधी वेशवी हा वरचढ ठरताना दिसलेला आहे तर कधी किहीम हा संघ वरचढ ठरताना दिसतोय. आज ह्या मुशेद नगरीमध्ये कोणता संघ वरचढ ठरणार, कोण बाजी मारणार, नॉकआउट स्पर्धा आहे. अर्थात थोड्याशा चुका आपल्याला स्पर्धेतून बाहेर काढतील.
Bhilleshwar Kihim संघाने सर सबस्टिट्यूशन घेतलेला आहे. एक बदली खेळाडू या ठिकाणी केलेली आहे. यावेळेला जबरदस्त रेड, पुन्हा एकदा आणखीन एक पॉईंटची कमाई होतोय वेशवी संघाला असेल. यावेळेला विश्वजम ही बाद होतोय. ईशा पाटीलची रेड होती, पुन्हा एकदा ईशा पाटील यशस्वी होतोय. वारंवार रेड, सलग रेड, सक्सेस रेड. 8-5 असा फरक, 3 गुणांनी आघाडीवरती पहिल्या हाफमध्ये Omkar veshvi. पुन्हा एकदा अनन्या निर्भय रेडवरती असेल. पुन्हा एकदा टाइमपास रेड होतोय. 3 गुणांनी आघाडीवरती पहिल्या हाफमध्ये Omkar veshvi हा संघ पाहतोय. पहिला हाफ झालेला आहे. पहिल्या हाफमध्ये 8-5 असा फरक आपण बघतोय. 3 गुणांनी लीडवरती आहे Omkar veshvi. या सामन्यासाठी आपण बघतोय सन्माननीय रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनचे सर्वसर्वा आणि maharashtra kabaddi असोसिएशनचे माजी कार्यवाहक सन्माननीय आसवाजी पाटील यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर सुमितजी माने अर्थात रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो संजय सर, नक्कीच या ठिकाणी आपण अनेक मान्यवरांची उपस्थिती आज या ठिकाणी आपण आत्ता संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांची आपल्याला आतुरता होती आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने ती इच्छा पूर्ण केलेली आहे, कबड्डीवर ज्यांचं नितांत प्रेम आहे, kabaddi त्यांच्या नसानसामध्ये भरलेली आहे आणि नेहमीच ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा होतात त्या ठिकाणी जाऊन ते शुभेच्छा देतात, सहकार्य करतात, असे महाराष्ट्र राज्य kabaddi असोसिएशनचे सरकार्यवाह आणि ह्या संपूर्ण स्पर्धेकरता खास करून ज्यांची शुभेच्छापर भेट आम्हाला प्रेरणादायी आहे असे ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. मी सन्माननीय संतोजी राऊत सर आपणाला विनंती असणार आहे की आपण ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांचं आयोजकांच्या वतीने यथोचित स्वागत सन्मान करायचा आहे. स्वागत सन्मान होत आहे ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांचा. सन्माननीय संतोजी राऊत यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. एक बहुआयामी व्यक्तिमत्व आणि kabaddi खेळावर ज्यांचं खूप असं प्रेम आहे, अनेक स्पर्धा सुद्धा ज्यांनी भूतकाळामध्ये भरवल्या होत्या, एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांच्याकरता. तसेच या ठिकाणी
हॅलो, आज
तसेच अंकुर सर एकच मिनटं, तसेच या ठिकाणी सुमित माने जे सदस्य आहेत कार्यकारिणीवर, त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो. मी शिवाजी कदम आपल्याला विनंती करतो की आपण सुमित माने यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. सन्मान या ठिकाणी सुमित माने एक प्रख्यात कोच, प्रख्यात गुणवान खेळाडू असा सुमित माने याचा यथोचित सन्मान होतो या ठिकाणी. मी शिवाजी कदम आपणाला विनंती करतोय की आपण मायेची उबदार शाल आणि बुके देऊन आणि त्याचबरोबर या ठिकाणी
हॅलो, धन्यवाद. आज या अलिबाग रेवस पंचक्रोशी kabaddi लीग स्पर्धेच्या निमित्तानं रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनचे सर्वेसर्वा आणि महाराष्ट्र राज्य kabaddi असोसिएशनचे माजी सरकार्यवाह आणि विशेषतः हरवाडे सर म्हणायचं झालं तर नेतृत्व बदललं की त्या संस्थेची किंवा त्या एखाद्या युनिटची दिशा बदलते आणि रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनची दिशा बदलण्याचं काम आणि ती संपूर्ण विस्कळीत घडी सुस्थितीत आणण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं असे सन्माननीय ॲडव्होकेट आस्वादजी पाटील सर यांचं स्वागत आणि सन्मान अलिबाग रेवस पंचक्रोशी kabaddi समितीच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. विनंती असेल आमचे विद्यमान अध्यक्ष मनोहर पाटील सर, तसेच विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय सुधीरभाई राऊळ, प्रमुख सल्लागार सन्माननीय गणेशजी राणे सर, संदेशजी वर्तक सर, सुनीलजी घरत सर, माळवी गुरुजी मधुकर पाटील सर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आस्वाद पाटील आपल्या सर्वांचे लाडके पप्पू शेठ यांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अलिबाग रेवस पंचक्रोशी कार्यकारिणीच्या वतीने ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान केला जातोय, कारण अलिबाग रेवस पंचक्रोशी कार्यकारिणीला माहीत आहे की त्यांच्याकरता ॲडव्होकेट अस्वाजी पाटील सुद्धा फार महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी महाराष्ट्रभर kabaddi जिवंत राहण्याकरता फार मोठं कार्य ज्यांनी केलेलं आहे त्या ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान अलिबाग रेवस पंचक्रोशी कार्यकारिणीच्या तर्फे या ठिकाणी करण्यात आला. त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतोय. धन्यवाद अस्वाजी पाटील, आपण आपला बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल आपणाला मी या ठिकाणी धन्यवाद देतोय, कारण आपण या ठिकाणी आलात आणि या स्पर्धेची शोभा वाढवलीत, आपल्या जीवनातील अमूल्य वेळ आपण खर्च केलात, त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने आणि जगदीशजी सावंत यांच्या वतीने आपणाला मनपूर्वक धन्यवाद देतोय.
Over to Sanjay sir.
Takadevi Mandwa आणि दिलकुश आवाज आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. टाकादेवी मांडवा आणि दिलकुश आवाज या दोन्ही संघांना दुसरा पुकार आहे, आपण रेडी राहायचं आहे. 15-8 अशा फरकाने या Omkar veshvi या संघाने खूप मोठी आघाडी घेतलेली आहे. जी पहिल्या हाफमध्ये आघाडी होती ती दुसऱ्या हाफमध्ये सुद्धा वाढवलेली आपण बघतोय. 7 गुणांचा लीड हा Bhilleshwar Kihim संघावरती आपण बघतोय. 15-8 असा फरक सेकंड हाफमध्ये सामना सुरू होतोय. जर्सी नंबर 1 Omkar veshvi संघाची एक आघाडीची रायडर आपण बघतोय ईशा पाटीलची रेड, ज्यांनी पहिल्या हाफमध्ये अत्यंत जबरदस्त रेडच्या माध्यमातून गुण मिळवून दिले, अशी ईशा पाटील रेडवरती आहे आणि आणखीन एक गुणाची कमाई करून आपल्या कोर्टवरती परततोय. 16-8 असा फरक या मॅचमध्ये Omkar veshvi 8 गुणांनी लीडवरती आहे. पुन्हा एकदा चैतन्य म्हात्रेची रेड असेल. बॅकफुटवरती संघ आहे, 8 गुणांनी पिछाडीवरती संघ असताना सेकंड हाफमध्ये चैताली म्हात्रे रेडवरती 7चं डिफेन्स आहे. जबरदस्त फुटवर्क, यावेळेला ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न होता जर्सी नंबर 3चा. यावेळेला मात्र जान्हवी पाटील ॲडव्हान्स टॅकलसाठी गेले होते आणि त्यावेळेला मात्र गुण देतोय. 9-16 असा फरक. पुन्हा एकदा ईशाची रेड असेल, ईशा पाटील रेडवरती. वारंवार रेड, सलग रेड, जबरदस्त स्टॅमिना, फुटवर्क ईशा पाटीलचा आज आपण बघतोय Omkar veshvi संघासाठी अत्यंत सुंदर रेड. प्रयत्न केला होता मात्र यश मिळत नाही. पुन्हा एकदा यावेळेला मात्र गुण बहाल केलाय. चैताली मात्र यावेळेला बाद होतोय. 17-9 असा फरक, 8 गुणांनी लीडवरती. पुन्हा एकदा रेडवरती येतोय धनश्री बेंद्रे, जबरदस्त डिफेन्स. पुन्हा एकदा आपण बघतो या ठिकाणी जर्सी नंबर 10च डिफेन्स होतं. पहिला हात तिचा लागला होता आणि त्यामुळे आपण बघतोय Omkar veshvi या संघाची जर्सी नंबर 10 अर्थात या ठिकाणी डिफेन्स करतोय. 18-9, 9 गुणांनी लीडवरती. पहिल्या हाफच्या पहिल्या क्षणापासून जो लीड घेतलाय तो आतापर्यंत टिकून ठेवलाय Omkar veshvi या संघाने. कुठेही भिल्लेश्वर किहीम संघाला पुढे येऊ दिलं नाहीये.
नक्की संजय सर, आपण बघतोय की दुसऱ्या हाफमध्ये सुद्धा वेशवी संघाने तेच कंट्रोल ठेवलाय, तोच वर्चस्व ठेवलाय, अजिबात कुठेही संधी देत नाही आहे भिल्लेश्वर किहीम संघाला. सातत्याने त्या भिल्लेश्वर किहीम संघाचे कोच आमचे निलेश पवार टिप्स देत आहेत, पण आजच्या या स्पर्धेमध्ये थोडंसं बॅड लक आहे, कारण दिलेल्या टिप्ससुद्धा कुचकामी ठरतायत. एक वेगळं प्लॅनिंग करून Omkar veshvi या मैदानामध्ये उतरलेला आणि त्यांचे सगळे प्लॅनिंग सक्सेस होताना दिसत आहेत संजय सर.
सर नक्कीच जर्सी नंबर 1 बघा, त्या ठिकाणी श्वेता काटकरचा कव्हर बघा, अप्रतिम कव्हर. डिफेन्समध्ये राईट कव्हरमध्ये आपण जर बघितले तर श्वेता काटकरचा अप्रतिम डिफेन्स आणि त्याच वेळेला परत एक जर्सी नंबर 1 ईशा पाटील ही सुद्धा राईटमध्ये रेडमध्ये खूप चांगली कामगिरी करतोय. 19-9 म्हणजे 10 गुणांनी लीडवरती Omkar veshvi. सेकंड हाफमध्ये आपण बघतोय कमबॅक करावं लागेल. जर्सी नंबर 2 यावेळेला पूजा बेंद्रेची रेड असेल. पूजा बेंद्रे रेडवरती 7च्या डिफेन्समध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, मात्र रिक्त हाताने परतले. Third raid, do or die raid आणि सुपर टॅकलचा मोका. पुन्हा एकदा ईशा पाटीलची रेड, थर्ड रेड आहे, do or die raid. जर डिफेन्स झाला तर 2 गुण मिळतील, मात्र यावेळेला सुंदररित्या आणखीन एक गुणाची कमाई करून ते आपल्या कोर्टवरती परतले. आपण बघतोय Omkar veshvi हा संघ या ठिकाणी खेळतोय. काही प्रेक्षकांना माहीत नसेल, परंतु या ठिकाणी सांगतो की जे खेळाडू आहेत त्या सर्व महिला आहेत, त्या राज्यस्तरीय kabaddi खेळलेल्या महिला आहेत Omkar veshvi या संघाकडे आणि किहीम संघाकडे सुद्धा काही महिला राज्यस्तरीय kabaddi खेळलेल्या आहेत. आणि त्यामधल्या आपण धनश्री बेंद्रेला पाहू आणि या ठिकाणी किहीम संघाकडे सुद्धा राज्यस्तरीय kabaddi खेळण्याचा अनुभव असणाऱ्या खेळाडू या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे यामधील लढत एक चांगली होईल अशी वाटत होती, परंतु एकतर्फी दिशेला मॅच वळला. 24-9 अशा फरकाने मजबूत स्थितीमध्ये Omkar veshvi हा संघ. जर्सी नंबर 12 आपण बघतो या ठिकाणी रेडवरची चैताली मात्रे, परंतु पूर्णपणे बॅकफुटवरती किहीम संघ आहे. सेकंड हाफमध्ये अत्यंत जबरदस्त डिफेन्स आणि रेडवरती Omkar veshvi या संघाने 24-9 असा फरक या गुणफलकामध्ये पाहिला. ईशा पाटील आणि श्वेता काटकर यांचा खेळ आज अत्यंत चांगल्या दर्जाचा पाहायला मिळाला. त्यानंतर आपण पाहिला ती रेडर अनन्या निर्भय हिने सुद्धा खूप सुंदर या ठिकाणी रेड केल्या गेल्या आणि त्यामुळे 24-10 असा फरक या मॅचमध्ये आपण बघतोय.
Hello Sanjay sir.
तिसरा आणि अंतिम पुकार, टाकादेवी स्पोर्ट मांडवा आणि दिलकुश आबास आपण प्रवेशद्वारावरती लाईनअप करून घ्यायचं आहे. टाकादेवी मांडवा आणि दिलकुश आबास आपण प्रवेशद्वारापाशी यायचं आहे. थर्ड अँड फायनल कॉल, चला लाईनअप करून घ्या.
हॅलो. या महिलांच्या स्पर्धेकरता प्रथम क्रमांक रोख रक्कम 7,000 रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक रोख रक्कम 5,000 रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी रोख रक्कम 2,000 रुपये आणि चषक असे पारितोषिक महिलांच्या स्पर्धेकरता ठेवण्यात आलेलं आहे.
24-10 असा फरक, जिथे ओमकार वेशवी सेकंड हाफमध्ये 14 गुणांनी लीडवरती आहे. अत्यंत जबरदस्त लीड वेशवी संघाचा. चैताली म्हात्रेची रेड आतापर्यंत तेवढी सक्सेस चैताली म्हात्रे या मॅचमध्ये होत नाहीये. प्रयत्न नक्कीच, मात्र एक गुणाची कमाई या ठिकाणी होईल. बोनस प्लस पॉईंट, 2 गुणांची कमाई करून चैताली म्हात्रे कोर्टवरती परतले. 12-24 असा गुणफलक. रेडवरती अनन्या निर्भयची रेड असेल. जर्सी नंबर 6 बोनस मारण्याचा प्रयत्न होता. सामना या ठिकाणी संपलेला आहे. 25-12 अशा फरकाने मॅच संपतोय. अभिनंदन या ठिकाणी ओमकार वेशवी या संघाचं अभिनंदन. मनीष पाटील आणि ओमकार पेशवी या संघाचं आपण अभिनंदन करूया. हा सामना 25-12 अशा फरकाने 13 गुणांनी हा सामना भिलेश्वर केएम संघाच्या विरुद्ध ते जिंकलेले आहेत. चला दोन्ही संघांना लाईनअप करण्याची विनंती करतोय.
हॅलो
दिलकुश आवाज आणि टाकादेवी मांडवा आपण चला लाईनअप करून घ्या.
हॅलो हॅलो. या ठिकाणी व्यासपीठावर काही मान्यवर मंडळी उपस्थित झालेली आहेत, ज्यामध्ये श्री क्लासेसचे संस्थापक, नर्मदा परिक्रमा केलेले आणि आमचे गुरुवर्य आदरणीय सन्माननीय श्रीयुत संतोषजी राऊत सर यांचा यथोचित सन्मान केला जातो. मी जितू करंजुकर आपल्याला विनंती करतोय की आपण संतोषजी राऊत सरांचा आपण आयोजकांच्या वतीने यथोचित सन्मान करायचा आहे. मायेची उबदार शाल.